श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत बसाप्पा तेलीची गोष्ट व बसाप्पा तेलीसोबत एका शूद्र स्त्रीला स्वामीने दिलेला अनुभव. बसाप्पा तेलींची कथा ही स्वामी चरित्र सारामृतमध्ये 15व्या अध्यायात आहे, हे सर्वांना माहिती आहे. पण त्याचसोबत मंगळवेढ्यात आणखी एका शूद्र स्त्रीला महाराजांनी अनुभव दिला होता. याचा उल्लेख स्वामी चरित्र सारामृतमध्ये नाही आहे. तर आपण बसाप्पा तेलींचा अनुभव सोबत त्या शूद्र स्त्रीला आलेला अनुभव आज पाहूयात. त्या शूद्र स्त्रीची इच्छापूर्ती महाराजांनी कशी केली व बसाप्पा तेलींना अनुभव महाराजांना कसा आला. महाराज मंगळवेढ्यात असताना महाराजांच्या वरती मंगळवेढ्यातील लोकांचा जास्त त्यावेळी विश्वास नव्हता. मंगळवेढ्यामध्ये असताना महाराजांचा बसाप्पा तेली नावाचा भक्त झाला. भक्त झाला याचा मागे पण एक अशी कथा आहे. महाराज मंगळवेढ्यात असताना महाराज इतरत्र सर्व जागी फिरत, वनात जात, जंगलात जात, सर्वत्र फिरत असत. एक वेळी महाराज जंगलात गेले असताना बसाप्पा तेली जंगलात लाकडे तोडण्यासाठी गेला होता. लाकडे तोडता तोडता बसाप्पा तेलीची नजर ही महाराजांच्याकडे गेली. त्यावेळी महाराज काट्याच्या गादीवरती झोपले होते. महाराजांना तशा अवस्थेत पाहून लगेच जाऊन महाराजांचे चरण बसाप्पाने धरले व त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महाराजांनी त्याला आपला भक्त करून घेतले व बसाप्पा तेली महाराजांची एकनिष्ठ भक्ती करू लागला. सर्व गावातील ग्रामस्थ त्याला विचारत व त्याला बोलत, काय म्हणून वेड्याच्या नादी लागलास? गावातील स्त्रिया पण बसाप्पाच्या बायकोला सारख्या सांगत असत, संसार सोडून वेड्याच्या नादी लागला. त्याची बायको पण बसाप्पाची त्याच्या नावाने ओरडत, संसार सोडून वेड्याच्या नादी लागलाय, वेड्यासोबत फिरतो, घरात एवढं दारिद्र्य आहे. हे सर्व त्यास बसाप्पास त्रास देत व बोलणी देत.
बसाप्पाची बायको ही मोलमजुरी करून पोट भरत, पण बसाप्पाचा मन हे स्वामी चरणावरती लागले होते. जिकडे स्वामी जात तिकडे बसाप्पा जात. असे काही दिवस लोटले. एक दिवस महाराज वनात जात असताना बसाप्पा मागे होता. महाराज पुढे जात, बसाप्पा मागे चालत. असे करत रात्र झाली. रात्र झाली. महाराजांच्या मनात आले की याचा भाग्योदय करूया आपण आज. असे म्हणत महाराज पुढे गेले व अचानक बसाप्पाच्या भोवती हजारो सर्प तयार झाले व बसाप्पाला हजारो सर्प दिसू लागले. जिकडे पाहावे तिकडे सर्पच. बसाप्पा घाबरला व स्वामींना विनंती करू लागला. महाराजांचे चरण धरला, म्हणाला, महाराज मला वाचवा. त्यावेळी महाराज म्हणाले, घाबरू नको बसाप्पा, जितके पाहिजे तितके घे, तुला जितके हवे तितके सर्प घे, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत यातून घे. असे महाराज म्हटल्यानंतर बसाप्पाने धाडस करून आपल्या जवळचा एक कपडा काढून एका सर्पावरती टाकला व तो गुंडाळून घेतला व आपल्या काखेत ठेवला. ते झाल्यानंतर सर्व सर्प अचानक गुप्त झाले व बसाप्पा भानावर आला. तसेच पुढे चालत चालत गावाजवळ एक बाग होती. तिथे महाराज व बसाप्पा बसले. बसाप्पाला महाराजांनी आज्ञा केली, तुझ्या जे खाकीत धन आहे ते घेऊन घराकडे जा व आनंदाने राहा. महाराजांच्या चरणी मस्तक ठेवला व बसाप्पा घराकडे निघून गेला. बसाप्पा घरी आलेला पाहून त्याच्या बायकोला फार आनंद झाला. बायकोसमोर त्याने आपल्या काखेतील गाठोडे उघडले. त्यात पाहतो तरी काय, त्या सर्पाऐवजी 52 कशी सोन्याची लगड त्यांच्या नजरेस पडली. नवरा बायको दोघांना फार आनंद झाला. प्रातःकाळी दाम्पत्य दोन्ही उठले व महाराजांची पंचारती केली. पुढे महाराज जन्मपर्यंत पुढे बसाप्पा व त्याची बायको आयुष्यभर महाराजांची सेवा करत राहिले व त्यांच्या आयुष्यात परत दारिद्र्य कधी आले नाही. असे असताना मंगळवेढ्यात एक 60 वर्षांचा शूद्र होता. त्याची बायको साधारण 52 वर्षाची होती. तिला मूलबाळ नव्हते. ती फार पतिव्रत होती. एकदा असे करत बसाप्पा तेलीची गाठ तिला पडली व बसाप्पाने त्याच्यासोबत घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. हे ऐकून ती म्हणाली, खरंच हे तुझ्यासोबत घडले बसाप्पा? त्यावेळी बसाप्पा म्हणला, ही सर्व हकीकत माझ्या बायकोला पण माहीत आहे. तू महाराजांची सेवा करत जा, स्वामी भक्ती कर, नित्य दर्शन घेत जा. दर्शन घेतल्याशिवाय भोजन करत जाऊ नको, म्हणजे स्वामी कृपा होईल व तुझे मनोरथ पूर्ण होईल. त्या दिवसापासून बाईने तसा नेम धरला. जिथे स्वामी असतील तिथे जाऊन ती दर्शन घे, मगच भोजन करील. याप्रमाणे 2 वर्षे गेली. पुढे एकेवेळी बाई दर्शनास आली. तिची सप्रेम भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले व हसून तिला म्हणाले, त्या पलीकडच्या वृक्षाचा चीक काढून साखरेतून खा, म्हणजे तुझे कार्य होईल. बाई वृक्षाजवळ जाऊन पाहते तो काय, शिरसाचा वृक्ष होता. पांढरा शुभ्र चीक त्यातून आला होता. तो काढून घेऊन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे साखर घालून बाईने तो खाल्ला. दयाघनाच्या कृपेने बाई गर्भवती झाली व तिला सुलक्षणी पुत्र झाला. अशक्य ही गोष्ट शक्य झाली. महाराजांच्या चरणावरती मुलाला ठेवून ती आनंदाने उभे राहिली व नवरा बायको दोघांनीही महाराजांचे दर्शन घेऊन महाराजांची आरती केली. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे म्हणतात ते खरेच. शूद्र स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली व गुरुचरित्रामध्ये पण 60 वर्षांच्या बाईला महाराजांनी गाणगापूरमध्ये पुत्रप्राप्ती करून दिली होती. बघा, महाराजांचा योग, गुरुचरित्र आणि स्वामीचरित्र ह्या गोष्टी एकमेकांशी संलग्न खूप आहेत. त्यामुळे दत्त महाराज व स्वामी महाराज हे वेगळे नसून एकच आहेत. फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन एक राहायला हवा.
बसाप्पा व त्याची बायको महाराज अक्कलकोटला आले त्यावेळी प्रतिवर्षी अक्कलकोटच्या यात्रेस येऊन महाराजांचे दर्शन घेत व आरती करत. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा व्हिडिओला व चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.